मी अशोक माने पैलवान, मोतीबाग तालमीचे वस्ताद व कुस्तीगीर परिषदचे सचिव, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदचे सचिव. मत म्हणजे आता 2022ला त्यांनी कुस्तीगीर संघ हा जाहीर केला, नवीन संघ कुस्तीगीर परिषदच्या विरोधामध्ये. आणि 67वी तुम्हाला स्पर्धा कशी म्हणता येते? तुम्ही आता 2-3 वेळा ही तिसरी स्पर्धा आहे. परिषद ही कायमस्वरूपी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेते आणि तुम्ही 67वं नाव देण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या आजपर्यंतच्या इतिहासात ट्रिपल maharashtra kesari विजय चौधरी असतील, नरसिंग यादव असतील, हे DYSP झाले, अशा पदावर गेले. तुमच्या सर्टिफिकेटचा कुठल्याही मुलांना आज उपयोग होत नाही. तुमच्या स्पर्धा ऑनलिगली आहेत आणि तुम्ही स्पर्धा घेता, कोर्टाचा निर्णय हे करत नाही तुम्ही, त्याच्याविरुद्ध सत्तेच्या व ह्याच्या जीवावर स्पर्धा घेता व मुलांच्यावर त्या अन्याय होतो. आता परिषदची जी कुस्ती स्पर्धा होणार आहे कर्जत या ठिकाणी होणार आहे. रोहितदादा पवार आमदार हे त्या स्पर्धेचे संयोजन करतात. तिथं योग्य ते निर्णय आणि योग्य ते मुलांना न्याय मिळणार, असा कुठल्या ह्याच्यावर अन्याय होणार नाही पैलवानावर.
झालेली कुस्ती स्पर्धा ही महाराष्ट्र बेकायदेशीर आहे असं वाटतंय का?
झालेली कुस्ती स्पर्धा त्यांची संघटना आता नवीन आहे व त्यांना कोर्टाचा कुठलाही हे नाही. हायकोर्टातनं आमचं गृहीत धरलेलं आहे कुस्तीगीर परिषदचं, सुप्रीम कोर्टात त्याचं हे चालू आहे. ती एकतर्फे स्पर्धा घेतात. आपली लोकं जी आहे ती कोर्टाच्या आदेशानुसार चालणार. त्यामुळं आता कोर्टाच्या आदेशानुसार आता स्पर्धा परत आणि हा या परत डबल स्पर्धा होणार महाराष्ट्र केसरीच्या लिगली परिषदच्या.
झालेली बेकायदेशीर झाली.
हो, बेकायदेशीरच आहे ना.
मी संभाजी पाटील कोपार्डेकर, जागतिक शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये 1983 साली भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचा सचिव आहे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेवर सदस्य म्हणून जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आता जे अधिवेशन झालं अहिल्यानगरमध्ये, आता त्या अहिल्यानगरच्या अधिवेशनावरती जर बोलायचं झालं तर ते 67वी maharashtra kesari कुस्ती स्पर्धा म्हणतात. आता त्यांना तसं म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आत्तापर्यंत 66वी आत्ता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अधिवेशन घ्यायला लागली आहे आणि 66वी नियमाप्रमाणे आहे. त्यांचं 67वं ती कसं म्हणते ते त्यासनी माहिती, कारण 2022ला त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे कुस्तीगीर संघाचं आणि 67वी आता ती मंडळी पण ह्यात होतीच यापूर्वी, पण आता ती कशाच्या आधारे म्हणतात त्यांना माहिती, कारण सगळी जी आहेत बाळासाहेब लांडगे सर असेल, शरद पवार साहेब अध्यक्ष आहेत, बाळासाहेब लांडगे सरचिटणीस आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे आणि ही परिषद रीत म्हणजे अधिकृत आहे.
महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनची 2025पर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता आहे आणि तसं पत्र आहे परिषदेकडं. जे महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष अजितदादा पवार आहेत, त्यांनी पत्र दिलेलं आहे की 2025पर्यंत हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता दिली. त्याच्यामुळं जे सर्टिफिकेट स्पर्धेत खेळलेल्या मुलांचे आहे ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचेच व्हेरिफिकेशन होणार. म्हणजे नोकर भरतीला असतील किंवा शालेय ते ग्रेस गुणासाठी असेल तर हे अधिकार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला. आता ते जे काय चाललंय ते दाबून चाललंय, अनलिगली चाललंय. आता त्याच्यावर बोलायचं म्हणजे ते फार
मग ही स्पर्धा म्हणजे मुलांच्या आयुष्याशी खेळ नाही.
हां, खेळात स्वतः मुलंच प्रतिक्रिया द्यायला लागल्यात ना. सर्टिफिकेट घेऊन गेलं तर व्हेरिफिकेशन होत नाहीत ना, मुलं स्वतः बोलायला लागल्यात ते. मग आता मुलासने आम्ही बंधन का घालू शकत नाही की कारण आर्थिक बळ मिळायला लागले, चार पैसे मुलासनी देतात, ते मुलांना नको तरी कसं म्हणणार. आता तीच मुलं काल आमच्याकडं पण खेळीत ना कोल्हापूर जिल्ह्यातनं ट्रायलला, काल तिथनं नंबर काढून आले मुलं आमच्याकडे पण केलं तर ते उद्या आणि तिथं खेळणार ना. पैलवानांच्यावर कुणी वैयक्तिक अन्याय, पण जे चाललंय हे चुकीचं चाललंय, एवढंच.
मी 1967पासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा खेळाडू म्हणून 75पर्यंत होतो. त्यानंतर मी पदाधिकारी म्हणून त्या संस्थेत काम करतो आज अखेर.
अहिल्यानगरमध्ये जी कुस्ती झाली शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मुघल, या कुस्तीकडे कशा पद्धतीने तुम्ही बघताय? निर्णय योग्य होता? शिवराज राक्षेची प्रतिक्रिया त्याच्याबद्दल थोडं.
ही स्पर्धा.
कुस्तीगीर परिषदेनं म्हणजे आपल्या ती अहिल्यादेवीला जे स्पर्धा झाली ते ऑलिम्पिक असोसिएशनच्या किंवा जागतिक फेडरेशनचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच ते कुस्ती घ्यावी लागते आणि त्या नियमाचंच त्यांनी पालन करावं लागतं. आणि त्यासाठी एक आखाडा प्रमुख, एक आतला रेफरी, एक साईड पंच, त्याशिवाय जुरी निर्णय देणारा जुरी अपील म्हणून एक ठेवलेला असतो. ह्या चौघांचं एक मत. ती कुस्ती झाली, मी ज्यावेळेला टीव्हीवर बघितलं त्यावेळेला ह्यांचा असं कधी चर्चा झालेली किंवा मिटिंग झालेली किंवा काय झालेलं हे मला तरी दिसालेलं नाही. त्यामुळं त्यांच्याशी काय चर्चा त्यांनी केली आणि तुम्ही पत्रकारांनी पण त्या ज्यांनी पंचाचं काम करतात ज्या स्पर्धेत त्या पंचांच्या संग कुठल्याही पत्रकारांनी चर्चा केलेली मला दिसाली नाही.
तांत्रिक कमिटीचे प्रमुख हे कोण असतील?
पर तांत्रिक कमिटीचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बी चर्चा केली नाही, जुरी अपील संगी चर्चा केलेली नाही. मी न चर्चा करता किंवा न त्या आतल्या रेफरीनं ज्याच्या साईडवर ती कुस्ती पडलेली असती त्या साईडच्या आखाडा प्रमुखकडे पडलेले असेल त्याचं ओपनिंग घ्यायला पाहिजे, नसेल तर साईड पंचाकडे पडलेले असेल तर त्याची मान्यता घेतल्याशिवाय त्याला विसर वाजवता येत नाही. हा जागतिकचा नियमाचा नियम आहे.
पण संदीप भोंडवे म्हणतात की जे काही निर्णय घेतला तो जागतिक कुस्ती संघटनेच्या नियमानुसारच घेतला. तिन्ही पंचांचं एकमत झाल्यानंतर तो निर्णय घेतला आणि जरी अपील टाकलं होतं पण तिन्ही पंचांचा निर्णय झाल्यामुळं रिव्ह्यू बघता आला नाही.
मी हां,
याकडे कसं बघता?
मला असं सांगा, ज्या वेळेला तुमच्या आता टीव्हीवर संपूर्ण कुस्ती दाखवली, तुमची जे त्या रेफरींच्या संग चर्चा केली किंवा पदाधिकारी म्हणून तुम्ही त्यांना प्रश्न विचारले, हे तरी कुठंतरी दिसायला तरी पाहिजे होतं. हा TV वगैरे किंवा हे तुम्ही ज्या वेळा त्यांना निर्णय दिला त्या ठिकाणी माईक घेऊन अलाउन्स तरी करायला पाहिजे होता. ज्या वेळेला अनेक वेळा ज्या वेळेला आमच्याकडं पूर्वी म्हणजे मी 66 67पासून आहे म्हणतो आहे, ज्या वेळेला TV किंवा व्हिडिओ कॅसेट वगैरे नव्हतं त्यावेळेला आमचे दादू चोगले, लक्ष्मण वडार, चंबा मंचनाळ असे अनेक 16-17 पैलवान माझे महाराष्ट्र केसरी झाले. मी स्वतः त्यांच्याशी आहे. मग त्यावेळेला ज्या वेळेला एखाद्या कुस्तीची तक्रार झाली तर बाळासाहेब लांडगे जनरल सेक्रेटरी होते. वर्ध्याला का ह्याला ज्यावेळेला ती स्पर्धा अमृता मोहोळचीनी जी झाली त्या सतीश मांड्या,
अगदी बरोबर, सतीश मांडे त्या स्पर्धा अनियंत्रित ठेवल्या.
त्यावेळेला बाळासाहेबांनी फोन करून वरनं माईक घेऊन त्यांना सांगितले ही कुस्ती झालेली नाही, तुम्हाला करायची असली तर करा, नाही तर दोन्ही पैलवानला मी बाद करतो. असं कोणी अलाउन्स केला तिथं दिसायला.
नाही,
ज्या वेळा सतीश मांड्याजी आणि संजय पाटलाजी इथं कोल्हापूरला महाराष्ट्र केसरी झाली त्यावेळेला बाळासाहेब लांडगेनं ह्या दोघांनाही बाद करतो असं म्हणून आम्हाला देखील तंबी दिली.
कोल्हापूर
आणि हे पण करून त्यांनी हिथं कुस्ती हिथं पण ते अनिर्णयित झाली.
निर्णय ठेवला.
ह्या ज्या अनेक कुस्त्या अनिर्णित
म्हणजे झालेल्या कुस्तीत गडबड झाली, निकाल द्यायला गडबड केली असं म्हणायचं.
नाही, नाही गडबड नाही, जे काय झालं त्यांची एकी नसेल किंवा त्या स्वतः आता बाळासाहेब लांडगे ते फिजिकल डायरेक्टर पण होता, कुस्ती अखिल भारतीय फेडरेशनचा तो उपाध्यक्ष आहे, त्याला नियमाचं वगैरे संपूर्ण ज्ञान आहे. आणि बाळासाहेब लांडगे एवढा हुशार माणूस, त्यानं स्वतः माईक घेऊन सांगितल्यानंतर कुस्तीत काय घडतं आणि काय नाही त्यावेळेला तो ताबडतोब माईक घेऊन सांगत होता, तुमच्या ह्या एवढ्या गोंधळात कुठल्या पदाधिकाऱ्यांनी हिनी काय सांगितलं का, परस्पर तुम्ही बसून त्या पैलवानांनी ॲक्शनच घ्यायचं काम केलं. आणि ही जरी मंडळी आमची असली तर ही आमच्या संग बी काम करत होती, आमच्या बी ह्यांच्यात होतं. ह्यांना ह्यांचं कशामुळं काय झालेलं आहे पुण्यातल्या पुण्यात ते आम्हा लोकांना माहिती नाही.
हा
एकंदरीत हा
निकाल हा चुकीचा हे सगळं जगच सांगते ना तुम्हाला, आणि क्लिअर दिसतंच ना.
सर सरच आहे हो, ते दिसतंयच ना असं तरी पडलेलं आहे.
हां.